आपल्या हिंदू धर्मात पौष महिन्याचे फार महत्त्व आहे. पौष पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व पापांपासून आपली मुक्तता होत असते. हिंदू वर्षाचा दहावा महिना म्हणजे पौष महिना. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करण्याचे विशेष महत्त्व सांगितले जाते. या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्यास शुभ फळ मिळते. श्राद्ध कर्म आणि पिंडदानासाठी देखील पौष महिना अतिशय शुभ मानला जातो. पौष महिन्यातील पौर्णिमेलाही खास महत्त्व आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये सोमवार तेरा जानेवारीला पौष पौर्णिमा आहे. पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी शाकंभरी देवी नवरात्र समाप्ती होते. पौष पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यास शुभ फळ मिळते. पौर्णिमेचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, तर गंगेच्या पाण्यात डुबकी मारल्याने मनुष्य पापमुक्त होऊन स्वर्गात जातो असं आपल्याला सांगितलं जातं. पौष पौर्णिमेला प्रयागराजमध्ये माघ मेळा सुरू होतो. या दिवशी दानालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दानात तुम्ही गूळ, तीळ, ब्लँकेटपासून विशेष पुण्य प्राप्त होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी चंद्रासह नारायण आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी लोक भगवान सत्यनारायणाची कथा देखील ऐकतात किंवा वाचतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख आणि शांती नांदत असते. पौष पौर्णिमेच्या तिथीचा जो प्रारंभ आहे हा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. या दिवशी एक खूप असा छान संयोग तयार झालेला आहे. या दिवशी पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेबरोबरच जो एक विशेष योग तयार झालेला आहे तो म्हणजे या दिवशी असणार आहे भोगी. भोगीच्या दिवशी आपण भोगीची भाजी आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी करत असतो. त्याचबरोबर आपल्या जीवनातील वाईट भोग दूर व्हावेत यासाठी आपण प्रार्थना करत असतो. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा नारळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी, तर आपण जे काही काम हातामध्ये घेतो ते काम आपलं पूर्णत्वास जावं, प्रत्येक कामात यश मिळावं, आपल्या जीवनातील सर्व शत्रू संपून जावे आणि त्याचबरोबर लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट आपली व्हावी, आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दोष दूर व्हावे यासाठी आपल्याला हा नारळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. नारळामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात आणि माता लक्ष्मीची जर कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर हा उपाय आपण करायला पाहिजे. प्रत्येक कामात यश मिळेल, घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्याही दूर होतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. या शुभ दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे.
जर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करू शकता. स्नान करताना सर्व पवित्र नद्यांचे ध्यान तुम्हाला करायचे आहे. आंघोळीनंतर घरातील मंदिरात दिवा लावायचा आहे. शक्य असल्यास या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता. सर्व देवी देवतांना गंगेच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. पौर्णिमेच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसा या संपूर्ण स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंच्या नैवेद्यात तुळशीचा समावेश करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. देवाला केवळ सात्विक वस्तू अर्पण केल्या जातात हे लक्षात ठेवा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आरती करायची आहे. या शुभ दिवशी शक्य तितके भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे. पौर्णिमेला चंद्राच्या पूजेलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा करावी. चंद्राला अर्घ अर्पण केल्याने दोषांपासून मुक्ती मिळते. या दिवशी गरजूंना मदत करावी. तुमच्या घराभोवती गाय असेल तर गायला खायला घाला. गायला खाऊ घातल्याने अनेक प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते. पौष पौर्णिमेला दिवसभरातून तुम्ही कधीही गंगा स्नान करू शकता. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये हा नारळाचा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. काय होतं, आपल्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण इच्छा असतात आणि त्या इच्छापूर्तीसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो की माझी मनातील जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी संबंधित असेल किंवा प्रमोशन असेल किंवा घरामध्ये आर्थिक टंचन असेल. आर्थिक टंचन म्हणजे काय, तर बघा आपण खूप पैसा कमवतो, आपल्याकडे महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तरीही महिना संपेपर्यंत आपल्याकडे पैसे शिल्लक राहत नाही. याला काय म्हणत असतात, तर आपल्याला याला लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसणं असं म्हणत असतात. त्यामुळे या माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि त्याचबरोबर हा नारळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. नारळामध्ये साक्षात माता लक्ष्मी ह्या निवास करत असतात. सर्व देवी देवतांना आपण नारळ अर्पण करत असतो. नारळामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद असतो. आता हा नारळाचा उपाय केल्यामुळे एक तर तुमच्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे त्या पूर्ण होतील. वर्षभर लक्ष्मीच्या कृपेने आपली आर्थिक भरभराट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि आपल्या जीवनातील सर्व शत्रू देखील संपून जातील. काय होतं, हे शत्रू जे आहेत तर ते आपल्याला कळत नाही. हे शत्रू आपले शेजारी असू शकतात किंवा आपले नातेवाईक देखील असू शकतात. त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घरातील मुलाबाळांना लागते, घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे पतीची, कुटुंबाची, आपल्या घराची कुठेतरी प्रगती थांबून जात असते. या ज्या सर्व समस्या आपल्यासमोर येत असतात या सर्व समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला नारळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे.
यासाठी तुम्हाला एक छान असं नारळ घ्यायचं आहे. आता जर आपल्याकडे ऑलरेडी नारळ असेल पण ते तुम्ही पूजेमध्ये जर वापरलेलं नसेल तरच ते तुम्हाला नारळ घ्यायचं आहे. आणि नारळाला शेंडी असावी आणि संपूर्ण जो खालचा भाग आहे तो व्यवस्थितपणे तुम्हाला सोलून घ्यायचा आहे. फक्त वरती थोडीशी शेंडी तुम्हाला नारळाला ठेवायची आहे. ज्या प्रकारे इथे स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला दिसत आहे त्याच पद्धतीचं हे नारळ जे आहे तर ते तुम्हाला सोलून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि वरती तुम्हाला शेंडी ठेवायची आहे. तुम्ही जर तुमच्याकडे पूजेमध्ये वापरलेलं नारळ असेल तर ते तुम्हाला वापरता येणार नाही, त्यामुळे नवीन कोरं जे नारळ असतं तर ते तुम्ही विकत आणू शकता. नारळामध्ये पाणी असणं खूप गरजेचं आहे. ओलं सुकं नारळ जे असतं तर ते सुकं नारळ आपल्याला चुकूनही वापरायचं नाही. ओलं नारळ म्हणजे ज्यामध्ये पाणी आहे असंच नारळ घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता नारळ घेतल्यानंतर सर्वात प्रथम ते व्यवस्थितपणे तुम्हाला धुवून पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर एक हिरव्या कलरचा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. स्केच पेन तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही, कोणताही हिरव्या कलरचा पेन तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि नारळ जे आहे तर ते तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर या नारळावरती वरती तुम्हाला काही अंक लिहायचे आहेत आणि खाली एक चक्र तुम्हाला काढायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला दिसत आहे वरती आपल्याला लिहायचं आहे अकरा शहात्तर हा अंक लिहायचा आहे आणि खाली तुम्हाला हे जे षटकोन दिसत आहे, जे चक्र तुम्हाला खाली दिसत आहे त्या पद्धतीने हे चक्र तुम्हाला काढायचं आहे. हे संपूर्ण तुम्हाला हिरव्या कलरच्या पेनने करायचं आहे, हे लक्षात ठेवा. अकरा शहात्तर हा जो नंबर आहे तर तो माता लक्ष्मीचा नंबर मानला जातो किंवा माता लक्ष्मीला हा नंबर अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर अकरा शहात्तरला आपल्या अंकशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. अकरा शहात्तरमुळे आपल्या जीवनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. आणि खाली तुम्हाला हे जे चक्र दिसत आहे तर ते एक श्रीयंत्राप्रमाणे चक्र तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला नारळावरती हे दोन्ही जे अंक आहे, हे अंक आणि हे चक्र तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातामध्ये घेऊन एक वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला झाल्या की त्यानंतर हे नारळ पाच मिनिटं तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. डोळे बंद करून तुम्हाला तिथे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मला प्रत्येक कामात यश मिळू दे, माझ्या जीवनातील सर्व त्रास दुःख संपू दे आणि वर्षभर माझ्या कुटुंबाची, घराची, मुलांची प्रगती होऊ दे, आर्थिक भरभराट माझी वर्षभर होऊ दे, अशा पद्धतीने तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे नारळ आहे तर ते जर तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही कुठेही ठेवू शकता, दुकानामध्ये, व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी. जर घरामध्ये तुम्हाला ठेवायचं असेल तर तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा मग तुम्ही जर नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुमची बॅग असते तर त्या बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही जर ऑफिसमध्ये काम करत असाल तर तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी तुमच्या डेस्कवरती वगैरे तुम्ही हे जे नारळ आहे तर ते ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला अतिशय प्रभावी असा हा उपाय वर्षातील जी पहिली शाकंभरी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी असणार आहे भोगी, या दिवशी आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर जीवनातील सर्व दुःख त्रास दूर होऊन माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.